धुळे जिल्ह्यातील सोनगीरमध्ये सख्ख्या चुलत काकानेच आपल्या पुतणीचे लचके तोडत लैंगिक अत्याचार केला. या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली. ऐन नवरात्रीत स्त्रीशक्तीचा जागर करत कुमारिकेची पूजा केली जात असतानाच दुसरीकडे तीन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणारा चुलत काकाच हैवान बनला. घटनेनंतर संतप्त गावकऱ्यांनी सोनगीर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आरोपी मयूर माळीवर फास्ट ट्रॅक कोर्टात चालवत फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेनंतर तात्काळ आरोपी मयूर माळीला अटक केली आहे. या प्रकरणी पीडितेच्या आईने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून तक्रारीत नमूद केलं की, सायंकाळच्या सुमारास एक दूधवाला आला असता सासू दूध घेण्यासाठी गेल्या होत्या. तेव्हा माझी तीन वर्षांची मुलगी देखील गेली होती. थोड्या वेळानंतर सासूबाई घरात आल्या तेव्हा मुलीबाबत विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ती चुलत काका मयूर माळी आला होता, तो तिला खेळवण्यासाठी त्याच्या घरी घेऊन गेला होता. थोड्या वेळानंतर ती घरी आली. रात्री झोपण्याची तयारी करताना लहान पीडित मुलगी रडू लागली. तेव्हा काय झालं असं विचारलं तेव्हा तिचं गुप्तांग दुखू लागलं होतं. लहान मुलीने रडत रडत घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. शेजारीच राहणाऱ्या नराधम काकाने त्याच्या घरी नेलं आणि आतून कडी लावली. बाहेर एक बाबा आला आहे असं सांगून तिला घरात नेलं. त्यानंतर तिच्यावर जबरदस्ती केली. हा घडलेला संपूर्ण प्रकार चिमुरडीने कुटुंबियांना सांगताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. दरम्यान सोनगीरमध्ये अवघ्या तीन वर्षांच्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडल्यानंतर सर्वत्र संताप उसळला आहे. संतप्त नागरिकांनी पोलीस ठाण्याजवळ मूक मोर्चा काढून नराधम काकाला फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे.